नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दोन कच्च्या बटाट्यापासून अगदी दहा मिनिटात तयार होणारा वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट पोटभरीचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाटा घेताना पातळ सालीचा घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन असा शिजल्या जातो. तर हा बटाटा आपल्याला किसून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा, बटाट्याची साल काढून किसून घेतलेला आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने बटाटा किसून घ्यायचा आहे. तर आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा तेल. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा जिरं. जिरं छान असं आपल्याला हे फुलवून घ्यायचं आहे. आता यामध्येच घालायचे आहे आपल्याला दोन हिरवी मिरची तिखटवाली बारीक कट करून घेतलेली. त्यानंतर यातच घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे, हे सुद्धा तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे एक चमचा चिली फ्लेक्स. आता हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला परतवून घ्यायचं आहे, खूप जास्तही परतायचं नाही. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे दोन वाटी पाणी. आता दोन वाटी पाणी घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला उकळी घ्यायची आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी गाजर आणि त्यानंतर आपण बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. घट्ट पिळून घ्यायचा आणि मगच यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करून झालं, यावरती आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे.
तर तीन ते चार मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपण बटाटा गाजर किसून घेतलं त्यामुळे पटकन असं हे शिजल्या जातं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक वाटी रवा. आपण दोन वाटी पाणी घेतलेलं त्यासाठी एक वाटी रवा. आता हा रवा आपल्याला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. याच्या ज्या गाठी होतात त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. तर बघा रवा आहे, रव्याने सगळं पाणी यातलं शोषून घेतलेलं आहे आणि आपण सगळ्या गाठी मोडून घेतलेल्या आहे आणि घट्ट असा गोळा इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी एकदम मंद गॅसवर झाकण ठेवून वाफवून घ्यायचा आहे. म्हणजे रवासुद्धा छान असा फुलला जातो आणि थोडीफार काही गाजर बटाट्यामध्ये कसर राहिली असेल तीसुद्धा छान अशी शिजल्या जाते. आता तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा पॅन आपल्याला खाली किचन ओट्यावर ठेवायचा, यावरती झाकण ठेवायचं आणि आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि त्यानंतर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मळायचं आहे. छान असा गोळा तयार होतो. आपल्याला तेल वगैरे लावायची सुद्धा गरज नाही. आता तुम्ही माझी ही रेसिपी कुठून बघता ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा अशा पद्धतीने आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आता ह्या गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहे. तर बघा हात स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि छोटे छोटे आपल्याला हे बॉल्स बनवायचे आहे. अगदी पटकन होतात. आता तुम्हाला हे गोल नसेल आवडत तर तुम्ही अशा पद्धतीने चपटेसुद्धा करू शकता, पण आपण गोल करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला गोल बॉल्स बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण सगळे बॉल्स बनवून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेतलेले आहे. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता तेल गरम झालेलं आहे आणि आपण जे मिश्रण केलेलं त्या मिश्रणाचा छोटासा गोळा आपण तेलात टाकून चेक करायचा आहे. तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे.
आता ह्या तेलामध्ये आपण एक एक बॉल सोडून घ्यायचा आहे आणि आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचा आहे. खूपही जास्त घालायचे नाही, अगदी थोडेसेच घालायचे आहे, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाही. आता इथे मी चार बॉल्स टाकून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपल्याला पुन्हा सोडायचे आहे. म्हणजे काय होतं, जे पहिले आहे त्याला तेल लागलेलं असतं, म्हणजे ते दुसऱ्या बॉल्सला चिकटत नाही. बघा अशा पद्धतीने आपण सोडून घेऊ आणि छान असे सोनेरी रंगावर आपण तळून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहे. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ पोटभरीचा नाश्ता आपला तयार होतो. खूप सोपी पद्धत आणि हाताखालच्या साहित्यामध्ये आपण हा नाश्ता बनवू शकतो. आता मुलांना बाहेर देण्याऐवजी आपण मुलांसाठी असा जर पोटभरीचा नाश्ता बनवला तर मुलेसुद्धा बाहेरचं खाणं टाळतील आणि घरातच तुम्हाला असा नाश्ता बनवायला लावतील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा नाश्ता आवडेल असा हा नाश्ता आहे. तर बघा बाकीचे राहिलेले सुद्धा अशा पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे दोन कच्च्या बटाट्यापासून दहा मिनिटात होणारा मजेदार असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. आता हा नाश्ता तुम्ही चहा पिता पिता खाऊ शकता, असंही खाऊ शकता. त्यानंतर तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर तर अप्रतिम लागतं, दह्याबरोबरसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये हा नाश्ता आपला तयार होतो. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ सॉफ्ट असा झालेला आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा हाताखालच्या साहित्यामध्ये दोन कच्च्या बटाट्यापासून तुम्ही नाश्ता नक्की बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.